अमरनाथमध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलानं आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढला औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती करू असा थेट इशारा यावेळी देण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सरकारला अल्टिमेटम देण्यात आला सरकारनं काही दिवसात स्वतःहून कबर हटवावी अन्यथा बजरंग दलाचे कार्यकर्ते चलो संभाजीनगरचा नारा देतील आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी अंबरनाथ उल्हासनगर मलंगगड भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते सरकारला मी सांगू इच्छितो की बजरंग दल आता स्थानिक लेवलवर ह्या निवेदनाद्वारे आपल्या भावना कळवत आहे जर रस्त्यावर उतरून तिकडे कूच करेल तर जाण्या येण्यासाठी रस्ते पण सगळे बंद करावे लागतील आणि कुठून कार्यकर्ते जातील आणि काय करून येतील हे सरकारला सांगण्याची गरज नाही त्यांनी लक्षात घ्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना एक टाईम दिलेला आहे त्या टायमाच्या आज जर त्यांनी नाही केलं तर बजरंग दल तिकडे कूच करेल आणि आम्ही स्वतःने आम्ही कारसेवा करण्याचं आमचा इतिहास आहे तो आम्ही त्याची पूर्णवत्ती करू शकतो सध्या तरी सरकारला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि अल्टिमेटम दिलेलं आहे का तुम्ही लवकरात लवकर ती कबर संभाजीनगर इथून हटून त्या जागीत जागेचं पावित्र्य राखण्यात यावं आल सरकारने जर आमची जी, जी मागणी आहे ती पूर्ण केली नाही तर येणाऱ्या कालामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा चलो संभाजीनगरचा नारा देत पुन्हा एकदा कारसेवा करेल आणि ती कारसेवा संभाजीनगरची ती कबरीवरती असेल आधीही कारसेवा केलेली आहे त्या कारसेवेचा इतिहास हा सर्वसामान्य लोकांना आतापर्यंत माहिती आहे आणि पुन्हा एकदा कार सेवा कर होईल आणि त्याच्यामध्ये त्या नाश करण्यात येईल डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुक वर फॉलो करा यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज